नमस्कार, मी sachin chute, प्रभाग क्रमांक 7 वरोरा इथे भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवारी लढवत आहे आणि आज 2 तारखेला आमचे इथे मतदान आहे आणि उद्याला 3 तारखेला रिझल्ट होता. <clears throat> आम्ही तो रिझल्ट नाही यावा, उद्याला नाही यावा म्हणून आम्ही कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली होती आणि कोर्टाला आम्ही विनंती केली होती की हा जो निवडणुकीचा रिझल्ट आहे तो येणाऱ्या 21 डिसेंबरला व्हावा म्हणून आम्ही अशी विनंती केली त्यांना आणि कोर्टाने त्याबद्दल आजच्या सुनावणीमध्ये आमच्या <clears throat> याच्यामध्ये आमच्या बाजूने निर्णय दिला, त्याबद्दल कोर्टाचे धन्यवाद.
आपण भाजपाचे उमेदवार आहात आणि भाजपाने हे सगळं करायला लावलं अशी शंका येत आहे. नेमकी काय परिस्थिती?
कुठेही इथे कोणत्याही वरिष्ठ नेत्यांनी किंवा भाजपच्या इथल्या कोणत्याही आमच्या आमदार साहेबांनी आम्हाला असं काही सांगितलं नाही. माझ्या प्रभागाचा विषय होता हा, त्याच्याबद्दल आम्ही कोर्टात गेलो आणि हा माझा स्वतःचा निर्णय होता, इथे पक्षाचं काही घेणे देणं नाही. दाखल करण्याच्या मागचं कारण म्हणजे जे आज म्हणजे आम्हाला आत्ता 2 दिवसापूर्वी निवडणूक आयोगाने जे बोलवून सांगितलेलं होतं की प्रभाग क्रमांक 7 ब गटामधली निवडणूक हे रद्द करण्यात आली आणि 20 डिसेंबरला निवडणूक होईल, वोटिंग होईल आणि 21ला रिझल्ट येईल. पण जर असं काही झालं असतं म्हणजे 2 तारखेचा आजचा जो वोटिंग आहे आणि 3 तारखेला जो रिझल्ट होता, तर ह्या रिझल्टचा आम्हाला 20 तारखेला फटका बसत होता आणि याच्यामध्ये मी भाजपचा विजयी होणारा उमेदवार होतो आणि मला वाटले की नाही, आपण कुठेतरी आपल्यासोबत हे चुकीचं होईल म्हणून मी <clears throat> कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे.